Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
रावेर तहसील कार्यालयाच्या आवारातून अवैध गौण खनिज प्रकरणी जप्त करण्यात आलेले सुमारे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली होती. मात्र रावेर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत दोन्ही ट्रॅक्टर जप्त करून दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की अवैध गौण खनिज वाहतूक करत असलेले दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह महसूल विभागानं जप्त केले होते. हे ट्रॅक्टर रावेर तहसील कार्यालयाच्या आवारात उभे करण्यात आले होते. दिनांक सत्तावीस तारखेला सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास दोन व्यक्तींनी सदर ट्रॅक्टर चोरी करून नेल्याची बाब निदर्शनास आली. या प्रकरणी मंडळ अधिकारी निंभोरा रविशंकर वानखेडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून संदीप हिरामण कोळी आणि महेंद्र पंजाब तायडे यांच्या विरुद्ध रावेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर रावेर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे दोन ट्रॅक्टर जप्त करून दोन्ही संशयितांना ताब्यात घेतले आहे. ही कारवाई श्री तडवी आणि श्रीकांत चव्हाण यांनी केली आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर, जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, सी आर सेवन आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.